नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नुकताच श्रावण महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती कांदा लसूण विरहित रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन त्या पाहू शकता. चला तर सुरुवात करूयात. भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कापडावर सुकवून घेतलेली आहे आणि मगच त्याची गोल आकारामध्ये कापून घेतलेली आहे. दुसरीकडे गॅसवरती इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस मध्यम आचेवरती ठेवून आपल्याला यामध्ये पाव छोटा चमचा राई आणि पाव छोटा चमचा जिरं घालायचं आहे. राई आणि जिरे तडतडले की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायचे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेली भेंडी घालूयात. आता ही भेंडी आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची. भेंडी स्वच्छ धुवून सुकवून घेतल्याने भेंडी अजिबात चिकट होत नाही. मध्यम आचेवरती आपल्याला ही भेंडी मिनिटभर परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला सर्व पावडर मसाले घालायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा कापून घालू शकता. यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, लाल तिखट अर्धा ते एक चमचा मी यामध्ये घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धने जिरे पूड मी यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये घातलेल्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आता घातलेले मसाले छान असे आपण परतून घेणार आहोत. अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता यावरती मी थोड्या वेळासाठी झाकण लावून ठेवणार आहे. तर आपल्याला भेंडीला थोडीशी इथे वाफ आणून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात मी यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त अशी याला वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि चमचाभर दाण्याचा कूट आपल्याला या ठिकाणी घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस घालून झाल्यावर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तर आज आपण साध्या पद्धतीमध्ये कांदा लसूण न वापरता झटपट होणारी भेंडीची भाजी बनवलेली आहे. तर ही भाजी काही मिनिटातच बनवून तयार होते. चमच्याने भेंडी शिजली आहे की नाही ते आपण पाहूयात. छान अशी भाजी शिजली आहे. गॅस बंद करूयात. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. यावरती आपण मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि ही जी भाजी आहे ती प्लेटमध्ये काढून घेऊयात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा उपवास सोडताना कांदा लसूण विरहित कोणती भाजी बनवायची तर ह्या प्रकारची तुम्ही ही झटपट होणारी भेंडीची भाजी बनवू शकता. तर आजची झटपट होणारी कांदा लसूण विरहित ही भेंडीची भाजीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. सोबतच अशाच आणखी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.